राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा दसरा चौकातील पूर्णाकृती पुतळा म्हणजे सर्वांची अस्मिता आहे. रयतेच्या या राजाला पुष्पहार घालून अभिवादन करणं ही सर्वांसाठीच प्रेरणा आणि ऊर्जादायी बाब आहे. मात्र पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठीची लोखंडी शिडी वापरताना अक्षरशः कसरत करावी लागतीये. याचा अनुभव शाहू महाराजांच्या पुण्यतिथी दिनी मंगळवारी आला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 103वी पुण्यतिथी मंगळवारी झाली. त्यानिमित्तानं शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांप्रमाणेच शाहूप्रेमी नागरिकांची गर्दी झाली होती. मात्र उंचावर असणाऱ्या या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी गेली अनेक वर्ष वापरात असणारी लोखंडी शिडी चबुतऱ्याला लावताना सर्वांनाच कसरत करावी लागली. चबुतरा आणि पुतळ्याला कोणताही धक्का न लागता ती शिडी लावणं म्हणजे सर्वांसाठी अग्निदिव्य ठरलं. शिडी लावण्याची ही कसरत सुमारे 1 तास दसरा चौकात महापालिकेच्या 3 विभागांच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू होती. ही शिडी लावत असताना अनेक पर्याय सुद्धा तपासून बघण्यात आले. मात्र कोणताच पर्याय त्यासाठी योग्य ठरला नसल्यानं महापालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना दसरा चौकात बोलावून घेण्यात आलं आणि त्यांनी ही शिडी व्यवस्थित उभी केली. त्यामुळं लोकराजाला अभिवादन करण्याचा मार्ग मोकळा झाला.